मित्रांनो, आज आपण कळसुबाईच्या शिखराकडे निघालो आहोत आणि ही दगडी पायवाट सुरू होते. पायाखाली असलेला प्रत्येक दगड वेगळ्या आकाराचा आहे. कडेवर शेवाण आहे, त्यामुळे पाय घसरतोय की काय अशी भीती वाटते. हा भाग थोडा अवघड आहे, पण मजा येते. गडीत बसतो आता, थोडी विश्रांती घेतो. दृश्य बघा किती सुंदर आहे. बसलो बसलो, थोडा श्वास घेऊ दे. हो हो, अरे वा, ढगफाटून शिखर दिसत ना रे, किती अप्रतिम आहे ना. आता अगदी थोडं उरलं ना. श्वास खोल, घट्ट पकड, सोडायचं नाही, डोकून वर ठेव. पोहोचतोच आता. झालं, शिखर हाच आहे. किती सुंदर दिसतं ना वरून. लोखंडी जिन्यावर एक एक पाऊल टाकत वर चढतोय. प्रत्येक पायरीवरून धातूचा आवाज येतो आणि वाऱ्याचा स्पर्श जाणवतो. मागे पाहिलं की ढग नदीसारखे खाली वाहत आहेत, डोंगरांच्या खांद्यावरून घसरत. कालचं दृश्य बघा, कळसूबाई शिखराच्या पायथ्याला सूर्य उगवतोय. सगळीकडे धुकं पसरलं, एकदम सुंदर. हा शेवटचा लोखंडी जिना आहे. इथून वर फक्त पाचच मिनिटांवर होतात. टोकावरचं मंदिर आणि भगवा झेंडा दिसतोय. जोरात वाहतोय, मी पुढे धावत नाही पण उत्साहाने चालतोय. मित्रांनो, आता आपण जवळजवळ पोहोचलो आहोत. त्या पावलातल्या दगडी वाटा, नंतर लोखंडी शिड्या आणि प्रत्येक वळणावर वेगवेगळे नजारे. ढगांखाली राहिलेलं गाव, लांबून दिसणाऱ्या सह्याद्रीच्या रांगा. शिडी संपली आणि माथ्यावर छोटनसन देवीचं मंदिर, मोठा बघ. हाच महाराष्ट्राची शान. हातावरच्या पायऱ्या चढतोय, खूप छान हवा लागली आहे. समोरच मंदिर दिसतं ना. चला, दर्शन झालं, मन तृप्त झालं. इथून पूर्ण सह्याद्री नजरेत येतो. कळसुबाईचं दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं ना. तुम्ही नक्की या. म्हणतो आता उतरण्याचा प्रवास सुरू. हो, किती शांत धुके आहे ना. हळूहळू धग संपत चाललेत. अरे वा, प्रकाश पडतोय, जादू सारखं दिसतोय ना. किती अप्रतिम क्षण आहे हा. मी लोखंडी जिने उतरतोय माझ्या हातात. चालतानाच बघा किती उंचावरून खाली दिसतं ना. चढण अवघड पण उतरण पण मजेशीर आहे. खाली आलो की श्वास मोकळा होतो आणि दृश्य खास. पोहोचतोय, दमलोय पण काय मस्त फील येत नाही. संध्याकाळचं सोनेरी प्रकाश, सगळ्यांना थकवा गेला असं वाटत नाही. कळसूबाई ट्रेक संपला पण अनुभव कायम आठवणीत राहील. शेवटचा चढण उरलाय, थोडं नाही पण मजाच आहे. आणि हे बघा, कळसूबाई शिखराचं बोर्ड सतरा ऐंशी सष्ट मीटर, महाराष्ट्राचं सगळ्यात उंच. समोरचं दृश्य बघा, पूर्ण सह्याद्री ढगांत लपलाय. किती ताजी हवा आहे, अंगात ऊर्जा आहे. कळसूबाई शिखरावरचा ट्रिप यशस्वी झाला. सफर संपले तरी मनात एकच समाधान आहे, शिखर गाठलं आणि अजून एक अविस्मरणीय अनुभव मिळवला. फॉलो बटन दाबा आणि मी काय लिहितो, कुठे फिरतो सगळं अपडेट मिळेल. आवडलं तर खरंच शेअर करा. हा ब्लॉग आवडला असेल तर या इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलो करा, Om nagre forty five. तिथे रोज फोटो, रील्स आणि प्रवासाच्या गोष्टी शेअर करतो. भेटू तिकडे पण. धन्यवाद.